सिंधुदुर्गात 1.5 एकर काजू बाग. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बाजारपेठ मोजून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आणि पूर्णपणे रस्त्याला लागून फुल्ली डेव्हलप अशी काजू बाग विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या बागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या 1.5 एकर काजू बागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या काजू बागेचे जे ठिकाण आहे ते गाव Kamleveer, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोवा यापासून मोजून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती आणि Kamleveer बाजारपेठापासून मोजून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे रस्त्याला लागून आणि वाडी वस्तीमध्ये एकूण 63 गुंठ्याची आजची आपली काजू बाग आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की गावातील मुख्य डांबरी रस्त्याला लागून आपला एकूण 63 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, या जागेला मोठा असा फ्रंटेज देखील उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्हाला भविष्यामध्ये कमर्शियलरित्या जर काही डेव्हलपमेंट करायची असल्यास ते देखील तुम्ही या ठिकाणी सहजपणे करू शकता. मित्रांनो, जागेच्या कागदपत्रांविषयी म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आजचा आपला प्लॉट आहे आणि सोबतच जागेची गव्हर्नमेंट मोजणी देखील झालेली आहे. मित्रांनो, या जागेमध्ये असणाऱ्या लागवडीविषयी माहिती विचाराल तर मित्रांनो, या जागेमध्ये 50 ते 60 लागती काजूची कलमे उपलब्ध आहेत आणि पूर्णपणे मेंटेन अशी काजूची कलमे आहेत. आणि यामध्ये मित्रांनो, या जागा मालकांना चांगल्यापैकी काजूचे उत्पादन देखील मिळत आहे. मित्रांनो, या जागेमध्ये पाणी आणि वीज कनेक्शनची सोय म्हणाल तर लाईट पोल तुम्हाला जागेला लागूनच आहे, त्यामुळे तुम्ही तिथून देखील इलेक्ट्रिसिटी कनेक्शन देखील घेऊ शकता. आणि या जागेमध्ये मित्रांनो, या जागा मालकीने स्वतंत्रपणे सोलार सिस्टीम देखील बसवलेली आहे, त्यामधून देखील तुम्ही इलेक्ट्रिसिटी सप्लाय घेऊ शकता. या जागेमध्ये पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी आपल्या जागा मालकांनी या जागेमध्ये बोरवेल केलेली आहे आणि या बोरवेलमधून या जागेला पाण्याची सप्लाय होत आहे आणि स्वतंत्र टाकी देखील आपल्याला या ठिकाणी बसवलेली आहे. मित्रांनो, आपल्या या जागेपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर गावचे मुख्य बाजारपेठ म्हणजेच Kamleveer बाजारपेठ तुम्हाला आपल्या जागेपासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तो देखील तुम्हाला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर झाराप रेल्वे स्टेशन 2.5 किलोमीटर अंतरावरती आहे आणि त्याहून जर मुख्य रेल्वे स्टेशन म्हणाल तर सावंतवाडी रेल्वे स्टेशन 13 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेपासून वेंगुर्ला बाजारपेठ आणि वेंगुर्ला समुद्रकिनारे म्हणाल तर ते देखील तुम्हाला फक्त 18 ते 19 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या जागेची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की बाजारपेठ पासून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे रस्त्याला लागून एकूण 63 गुंठ्याचा आपला हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामध्ये चांगल्या प्रकारे काजूची लागवड देखील आहे, पाण्यासाठी बोरवेल आहे आणि इलेक्ट्रिसिटी देखील आहे आणि सर्व सोयीसुविधा देखील तुम्हाला फक्त 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कोकणात फार्म हाऊस जर करायचं असल्यास आणि जर तुम्ही 1 ते 1.5 एकरपर्यंत जागा शोधत असाल, ती पण वाडी वस्तीमध्ये बाजारपेठ असणं जवळ, तर आजची आमची ही जागा नक्कीच तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. मित्रांनो, आपल्या जागेच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती 1,25,000 रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास या ठिकाणी तुम्ही साईट व्हिजिट लिहू शकता आणि प्रॉपर्टी पाहून किमती संदर्भात अधिक चर्चा आपल्या जागा मालकाशी देखील करू शकता. मित्रांनो, तुम्हाला या प्लॉट संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा जर साईट व्हिजिट करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्यासोबत मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.